मी नुकताच घरी आलो होतो तर मला आई एका स्त्रीसोबत बोलताना दिसली. याआधी मी तिला कधी बघितले नव्हते. ती पाहायला फार छान होती. आई मला बघताच घराच्या आतमध्ये आली आणि तिला म्हणाली की आला माझा मुलगा. ती माझ्याकडे बघत होती आणि माझी सुद्धा नजर तिच्याकडे पडली. मी आईला विचारले, तू कुणासोबत बोलत होती? आई म्हणाली, ती आपल्या शेजारी राहायला आली आहे आणि ती फार चांगली आहे आणि नेहमी आपल्या घरी येऊन बसते. पण मी बऱ्याच दिवसाने आल्यामुळे आई माझ्यासोबत बोलत होती. मी काही महिन्यानंतर घरी आलो होतो, कारण कामामुळे मी दुसऱ्या शहरात होतो, त्यामुळे माझे घरी येणे झाले नाही. पण आईसोबत मी नेहमी बोलत होतो. आईने एकदा मला या स्त्रीबद्दल सांगितले सुद्धा होते, पण त्यावेळी मी लक्ष दिले नाही. आई म्हणाली, आता पण जाणार आहे की आता इथेच राहून काम करणार आहे? मी म्हणालो, आता नाही जायचे आहे, सध्या तर इथेच माझे काम आहे, पण आता काही दिवसांच्या सुट्या आहे. आई म्हणाली, बरे झाले तू आला तर, फार दिवस झाले तुझी आजी सुद्धा माझी आठवण करत आहे. पण इतके मोठे घर सोडून मला जायला बरे वाटत नव्हते आणि तुझ्या बाबांना पण सुट्टी मिळत नव्हती. पण तुझ्या बाबांना अगोदरच सांगितले होते की काही दिवसांच्या सुट्ट्या काढा, कारण फार दिवसाची आई मला फोन करत आहे. मी आईला म्हणालो, हो जाऊन ये तू, आता मी घरी आलो आहे. संध्याकाळी बाबा जॉबवरून आले तेव्हा ते सुद्धा मला अनेक गोष्टी विचारू लागले. तेवढ्यात आई म्हणाली, आता मुलगा आला आहे म्हणून आपण आईकडून जाऊन येऊ. तर बाबा सुद्धा हो म्हणाले, पण बाबा म्हणाले की आपण गेलो तर याचे कसे होईल, कारण याला स्वयंपाक सुद्धा करता येत नाही. तर आई म्हणाली, आपल्या शेजारी राहणारी प्रतिभा आहे, ती याला स्वयंपाक करून देईल आणि मी तिच्याशी बोलून घेते. आता मला काही दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून मी घरीच राहत होतो. एकदा ती स्त्री घरी आली तर आई तिला म्हणाली, 2 दिवसानंतर आम्ही माझ्या आईकडे जाण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणून तुला आता याचा स्वयंपाक करावा लागेल. तसे तर मी सर्व गोष्टी घरी आणून ठेवल्या आहे, पण जर काही लागले तर तो याला सांगशील, तो तुला आणून देईल. ती स्त्री हो म्हणाली. तिच्यासोबत एक लहान मुलगी सुद्धा आली होती. मी तिला बोलावले आणि एक चॉकलेट दिले. चॉकलेट दिसताच ती तर फार आनंदात झाली. मी त्या लहान मुलीला तिचे नाव विचारले तर तिने आपले नाव छोटी सांगितले आणि समजले की त्या स्त्रीची ती मुलगी आहे. ती स्त्री पाहायला छान होती, पण तिचे राहणीमान अगदी साधारण होते. 2 दिवसानंतर आई निघून गेली. जाताना आई स्वयंपाक करून गेली होती. त्यानंतर मी सुद्धा बाहेर गेलो. संध्याकाळी आलो तेव्हा ती स्त्री घरी आली आणि मला विचारले की काय बनवू जेवणामध्ये. मी म्हणालो, आईने संध्याकाळचा सुद्धा स्वयंपाक बनवला आहे, त्यामुळे आज मला स्वयंपाकाची आवश्यकता नाही, पण तुम्ही आले तर आता चहा बनवा. त्यानंतर त्या स्त्रीने चहा बनवला आणि आम्ही चहा घेत होतो. तेवढ्या त्या स्त्रीची मुलगी छोटी आली आणि म्हणाली, आई बाबा तुला बोलवत आहे आणि फार ओरडत आहे. ती लगेच उठून आपल्या घरच्या दिशेने निघाली, पण जेव्हा मी तिच्याकडे बघितले तर तिच्या चेहऱ्यावरची प्रतिक्रिया बदलली होती. मला तिच्याकडे बघून काही कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती स्वयंपाक करण्यासाठी आली आणि सोबत तिच्या मुलगी सुद्धा आली.
मी तिला विचारले की तू शाळेत नाही जात का? तर म्हणाली, हो मी शाळेत जाते, पण आज गेले नाही. तसेच मला टीव्हीवर कार्टून लावून द्या म्हणून बोलू लागली. दुसऱ्या दिवशी त्या स्त्रीने जेवण बनवले आणि निघून गेली. पण मी जेव्हा जेवण केले तेव्हा जेवण फारच छान बनले होते आणि ते जेवण करून मला फारच चांगले वाटले. सकाळी जेव्हा ती स्त्री आली तेव्हा मी म्हणालो की काल जेवण तुम्ही फारच छान बनवले होते आणि तुमच्या हाताचे जेवण मला फारच चांगले वाटले. त्या स्त्रीने माझ्याकडे बघून स्माईल केली, पण तिला म्हणालो आजपासून तुम्ही सुद्धा आमच्याकडे जेवण करा. तर ती नाही म्हणत होती. मी म्हणालो तुम्ही आमच्यासाठी एवढे करत आहे तर आमच्याकडे जेवण केले तर मला सुद्धा चांगले वाटेल. तेवढ्यातच तिची मुलगी आली आणि म्हणाली, आई मला भूक लागली आहे. आता मी त्या छोटी सोबत खेळत होतो आणि त्यानंतर आम्ही सर्व मिळून जेवण केले. आज त्या स्त्रीसोबत माझे बोलणे झाले, पण जेव्हा मी तिला विचारले की तुमचा नवरा काय करतो, तर ती काही वेळेस शांतच होती. त्यानंतर म्हणाली, काही नाही, छोटे मोठे काम करतो. पण तिचा चेहरा उतरला होता. मी म्हणालो, का बरं, काही अडचण आहे का? कारण त्या दिवशी सुद्धा तुम्हाला तुमच्या नवऱ्याने बोलावले तेव्हा तुम्ही लगेच गेले. तर ती म्हणाली, जेव्हापासून नवऱ्याचा अपघात झाला तेव्हापासून नवऱ्याचा वागण्यात फार बदल झाला आहे आणि आजकाल तो फारच चिडचिड करतो, नेहमी मला रागवत असतो आणि एवढ्यात तर नवऱ्याची फारच चिडचिड वाढली आहे, म्हणून मी त्या दिवशी नवऱ्याने बोलावले तर लगेच गेले. मी म्हणालो, असे काय झाले की तुमचा नवरा चिडचिड करतो? ती स्त्री सांगू लागली, नवऱ्याचा फार मोठा अपघात झाला, त्यात नवऱ्याचा एका पायाची हड्डी तुटली, त्यामुळे त्याचे फार मोठे ऑपरेशन झाले आणि आता अनेक महिने झाले तो घरीच आहे आणि नवऱ्याने कामे पण होत नाही, म्हणून मी दुसरीकडे कामाला जाते. या सर्व गोष्टीमुळे नवऱ्याला बाहेर जायला मिळत नाही. मुलीने कधी नवऱ्याला काय मागितले तर तो मुलीवर सुद्धा चिडचिड करतो, त्यामुळे मला फारच वाईट वाटते, कारण अपघातामुळे नवऱ्याचे काम सुद्धा सुटले आहे. आता त्या स्त्रीसोबत माझे फार चांगले बोलणे व्हायचे आणि एकदा ती मला म्हणाली की घरात काही वस्तू आणायचे आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही मला सांगा, मी आणून देतो. तर ती म्हणाले, तुम्ही जर मार्केटमध्ये जात असेल तर मी पण येते, कारण मला पण घरच्यासाठी बऱ्याच वस्तू खरेदी करायच्या आहे. आता आम्ही दोघे मार्केटमध्ये गेलो आणि त्या स्त्रीने बऱ्याच वस्तू खरेदी केल्या आणि मी सुद्धा घरी लागणाऱ्या वस्तू घेतल्या, पण त्या सर्वांचे पैसे मीच दिले. ती स्त्री म्हणाली की तुम्ही कशाला पैसे देत आहात, माझ्याकडे आहे पैसे. मी म्हणालो, तुम्ही माझ्यासाठी फार काही केले आहे, नाहीतर मला रोज जेवण करायला बाहेर जावे लागत होते, पण आज तुमच्यामुळेच मला हॉटेलपेक्षा चांगले जेवण घरीच जेवायला मिळते. ती स्त्री म्हणाली, माझी एवढी प्रशंसा तर आतापर्यंत कोणीच केली नव्हती, पण मी जेव्हा तिची स्तुती करायचो तेव्हा तिच्या चेहऱ्यावर फारच चांगली स्माईल यायची.
त्या दिवशी आम्ही बाहेर नाश्ता सुद्धा केला, पण ती आज थोडी आनंदात दिसत होती आणि मला तिच्याकडे बघून वाटत होते की तिच्या मनात बऱ्याच गोष्टी लपल्या आहे. पण नवरा असा असल्यामुळे ती आपले आयुष्य फार शांत प्रकारे जगत आहे. तसेच जाताना आम्ही तिच्या मुलीसाठी पण काही खायला घेतले. पण आता संध्याकाळ झाली होती आणि आम्ही बरेच काही बाहेर खाल्ले होते, म्हणून मला रात्री जास्त जेवायची इच्छा होत नव्हती. आणि जेव्हा ती रात्री जेवण बनवायला आली तेव्हा मी म्हणालो, आज जेवण नाही बनवले तरी चालेल, कारण मी बाहेरून ऑर्डर केला आहे. आपण बाहेरच नाश्ता केला, मला जास्त भूक नाही. तर ती सुद्धा म्हणाली की हो, मला पण जास्त भूक नाही. ती आता माझ्याकडे बसून होती आणि म्हणाली, घरी नवरा आला की त्याची नुसती बडबड सुरू असते, म्हणून इथे आले तर मला थोडे चांगले वाटते. नवरा मला नको ते मला बोलत असतो. नवऱ्याच्या गोष्टी ऐकून मला फार वाईट वाटत होते. आता मला तर त्या स्त्रीसोबत काय बोलावे काही कळत नव्हते, कारण तिचा चेहरा फार उतरला होता. मी तिला म्हणालो की उद्या आपण छोटीला घेऊन बाहेर जाऊ, कारण छोटी मला फार दिवसाची बाहेर जाण्यासाठी म्हणत आहे. तर ती स्त्री म्हणाली, ठीक आहे, मला पण एक काम आहे, तिथे सुद्धा जाऊ. दुसऱ्या दिवशी आम्ही बाहेर गेलो. आज छोटी बाहेर गेल्यामुळे तिला तर फारच आनंद होत होता. त्यानंतर त्या स्त्रीने पत्ता सांगितला आणि आम्ही तिथे पोहोचलो आणि ती आपले काम संपून परत आली. मी जेव्हा तिला विचारले तर म्हणाली, इथे एक जॉब आहे म्हणून मी जॉब बघायला आले होते, कारण आता माझ्या कामामुळे घर खर्च भागत नाही आणि त्यामुळे घरात अनेक गोष्टींची टंचाई भासते, म्हणून मी एक नवीन जॉबच्या शोधात होते आणि नवऱ्याने पण जास्त आता कामे होत नाही, म्हणून त्याला काही महिने घरातच राहून काम करावे लागेल, म्हणून मी अजून नवीन कामाच्या शोधात होते. तिला म्हणालो की मी तुमच्या नवऱ्यासाठी काम शोधतो आणि तुम्ही इतक्या दूर कामाला येऊ नका, तसेच तुम्हाला काही अडचण असेल तर मला सांगा. तर ती म्हणाली, अगोदरच तुम्ही माझ्यासाठी फार केले आहे, त्यामुळे आता मला तुम्हाला त्रास द्यायला आवडणार नाही. मी म्हणालो, तुमची मुलगी मला नेहमी काका म्हणते, म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे की संकटाच्या वेळी तुमची साथ देणे. माझ्या या शब्दावर ती तर माझ्याकडेच बघत होती. त्यानंतर जेव्हा ती संध्याकाळी घरी आली तेव्हा मी तिला काही पैसे दिले. दुसऱ्या दिवशी मी तिच्या नवऱ्याला भेटायला गेलो. तिच्या नवऱ्याने मला सर्व गोष्टी सांगितल्या. मी म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, माझा एक मित्र आहे, त्याला मी तुमच्याकडे पाठवतो, तो तुम्हाला काम समजून सांगेल आणि घरी राहून पण तुम्ही काम करू शकता. मी असे म्हणतात त्याला तर फार आनंद झाला. 2 दिवसानंतर मी माझ्या मित्राला घेऊन त्या स्त्रीच्या घरी गेलो आणि तिच्या नवऱ्याला सर्व गोष्टी समजून सांगितल्या. त्या दिवशी तिच्या नवऱ्याने सांगितले की जेव्हापासून मी घरी राहतो तेव्हापासून मला फारच वाईट वाटत आहे, कारण माझ्याने एक काम सुद्धा होत नाही आणि त्यामुळे बायकोला बाहेर कामाला जावे लागते. तसेच आता माझ्याकडे काही पैसे पण नाही आहे, त्यामुळे मला फार वाईट वाटते. कधी मुलगी मला काही मागायला आली तर मी काही घेऊन देऊ शकत नाही, त्यामुळे मला अजूनच वाईट वाटते आणि माझी चिडचिड होते. आज मला त्या स्त्रीचा नवराबद्दल खरे काय कळले होते, पण आता तिचा नवरा घरी बसूनच काम करतो आणि आता माझी आई सुद्धा आली आहे.
पण त्या स्त्रीसोबत आता सुद्धा फार चांगल्या प्रकारे बोलणे होत असते. एकदा ती म्हणाली की आज तुमच्यामुळेच आयुष्यात आनंद निर्माण झाला आहे आणि तुम्ही दिलेला मला पाठिंबा मी आयुष्यभर विसरू शकत नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.